सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
टोकावडे परीसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपले. अनेक दिवसांच्या उकाड्याने नागरिक वैतागून गेले होते. तसेच विहिरी, नद्या, नाळे, बोरिंग आटून गेल्या होत्या. मात्र काल गुरुवारी दुपारी 4:30च्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाल्याने अनेकांची धावपळ सुरू झाली. काही भागात पाऊस सुरू असल्याने मोबाईल बंद झाल्याने नागरिकांची धावपळ झाली. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.